शेतकर्‍यांसाठी दोन धडाकेबाज निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. मुख्यमंत्री स्टेजवर येताच त्यांनी म्हटलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला बळकटी दिली. आर्थिक संस्था उभ्या राहतात तिथे विकास भरभरून होतो. आज देशातील प्रत्येक नागरिकाचे बँक खाते आहे. डिजिटल ओळखीचा थेट लाभ त्यांना होत आहे. देश व सर्वसामान्यांच्या विकासात आर्थिक संस्थांचा मोलाचा वाटा असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता दोन नंबरची जी अपडेट आहे ती शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता. तर या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे की जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सी सी आयने बंद केलेली कापूस खरेदी पुन्हा सुरू करण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा करू. शेतकऱ्यांचा उत्पादित माल घरात राहणार नाही याची काळजी राज्य शासन घेईल. शेतकऱ्यांना दोन हजार सव्वीसपर्यंत दिवसाची वीज देण्यासाठी सौर फिडरचे काम वेगाने सुरू असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे दोन महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.